महत्वाकांक्षेत यावे व तुम्ही 10वी व 12वी यशाची पायरी यशस्वीपणे पार करावी हा शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. स्वागत करत आहे जनरल बॉडी सदस्य, रयत शिक्षण संस्था Satara. शाल, सन्मान चिन्ह व पुष्पगुच्छ देऊन साहेबांचं स्वागत होत आहे.
Claps go.
माननीय श्री राजा माने साहेब, ज्येष्ठ प्रसार माध्यम तज्ज्ञ, मुंबई यांचं स्वागत माननीय श्री भैयासाहेब जाधवराव यांनी करावं अशी मी विनंती करते. स्वागताचं स्वरूप आहे शाल, सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन साहेबांचं स्वागत होत आहे. माननीय श्री राजा माने साहेब, ज्येष्ठ प्रसार माध्यम तज्ज्ञ, मुंबई. धन्यवाद साहेब, अशी मी विनंती करते. क्लॅप्स गो. शाळेचे नाव उंचावलेस याचा आम्हास अभिमान वाटतो, म्हणूनच तुझा विशेष सन्मान. विद्यालयात नवनवीन संकल्पना व प्रोजेक्टसाठी प्रयत्न केले आणि विद्यार्थ्यांमध्ये उत्साह निर्माण केला, याबद्दल आपले विशेष कौतुक पुरस्कार. कांबळे मॅडम, ज्युनियर विभागाच्या विभाग प्रमुख, जीवशास्त्रामधील उत्कृष्ट शिक्षिका राम कचरे, कला आणि साहित्य यातील आपल्या कौशल्याने आपण शिक्षक व विद्यार्थी प्रिय आहात.
अध्यक्ष माजी आमदार मदनदादा भोसले, प्रतिष्ठानचे अध्यक्ष भैयासाहेब जाधवराव, इतर सर्व मान्यवर, आपण सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून या ठिकाणी या पुरस्काराचं स्वागत करूया आणि अभिनंदन करूया.
उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी. घरटे काय बांधता येईल केव्हाही, परंतु क्षितिजा पलीकडे झेप घेणे.
मुख्याध्यापक श्री साळुंके सर, त्यांचे सर्व सहकारी स्टाफ.
पहिला प्रश्न हा असेल की आता हा माणूस किती वेळ बोलणार आणि किती सूड घेणार. तर मी पहिल्यांदा तुमच्या सर्वांना खुलासा करतो की ही भीती मनातून काढून टाका. मी म्हणजे फार बोलणारही नाही, फार तुमचा सूडही घेणार नाही. आणि कारण त्याचं कसं आहे, सगळेच इथं हुशार आहेत. म्हणजे आमचे मित्र भैयासाहेब, त्यांनी त्यांची भूमिका मस्त पार पाडली, आम्हाला सगळ्याला या ठिकाणी यजमान म्हणून बसवलं. साळुंके सरांनी त्यांचं त्यांचं कर्तव्य पार पाडलं आणि मदन दादा तर राजकारणीच आहे.
त्यांनी पण म्हणजे व्यवस्थितरित्या अध्यक्षपद असतानाही स्वतः 2 मिनिटात बोलून ते मुक्त झाले. बघा, अध्यक्षांचा अधिकार वापरला. आणि महेश पालकर सरांना तुम्ही ऐकलं, मुळात 14 वर्ष शिक्षक राहिलेला माणूस, त्यामुळं तुम्हाला कसं हँडल करायचं हे त्यांना पक्क माहीत आहे. आणि त्यामुळं माझ्या पुढं प्रश्न असा पडला की आता तुम्हाला मी कसं हँडल करायचं. गेल्या 38 वर्षापासून संपादक पत्रकार म्हणून राज्यात फिरलेला मी पत्रकार, आता ही सिच्युएशन हाताळायची कशी हा प्रश्न माझ्या पुढं पडला. परंतु भैयासाहेब मी हुशार आहे. त्याचं कारण असं तुम्हाला पहिल्यांदा हे सांगतो की मी ढ विद्यार्थ्यांचा प्रतिनिधी, म्हणजे मी शालेय जीवनात असताना हे तुम्हाला क्लिअर केलं. बऱ्याच वेळा कसं असतं, गुणवत्ताधारक माणूस समोर बोलायला उभा राहिला की आमच्यासारख्या ढ माणसांची पंचायत होती. आणि विद्यार्थी दशेत असताना तर मी 100% ढ होतो. त्याचं उदाहरण तुम्हाला सांगतो की माझी आई रोजगार हमीवर काम करणारी, माझे वडील गिरणी कामगार, आणि मी शाळेला दांड्या मारणारा एक वांड विद्यार्थी. आणि त्यात दहावीची परीक्षा आली. दहावीच्या परीक्षेला बळजबरीनं मला बसवलं. म्हणजे आमच्या मुख्याध्यापकांनी आमच्या मागं सुरेश नावाचा एक चपराशी लावला की हे पोरग परीक्षेला बसलंच पाहिजे, तू याला गल्लीत, मी बुरुड गल्लीत बार्शीतल्या राहायचो, बुरुड गल्लीला सुरेश नावाचा चपराशी शाळेचा सेवक तो आला आणि मला उचलून घेऊन परीक्षेला घेऊन गेला. त्याचं कारण असं, मी परीक्षेला दांडी का मारायला लागलो होतो, कारण त्या काळात नेमकं त्याच पिरियडमध्ये आमच्या इथं शोले सिनेमा रिलीज झालेला होता. आणि आमच्या गल्लीतल्या सर्व मुलांनी ठरवलं होतं की आपण शाळेला दांडी मारून, परीक्षेला दांडी मारून आपण शोले बघायला जायचं. मग ही बातमी आमच्या सरांना कळली आणि सरांनी मग काळजी घेऊन मला परीक्षेला नेऊन बसवलं. आता तुम्ही विचार करा, अशी परीक्षा दिल्यानंतर निकाल काय लागणार आहे. म्हणजे परीक्षा दिली, सगळं झालं, निकालाचा दिवस आला आणि मग मला माझा निकाल माहीत होता, त्यामुळे मी ठरवलं आपण आपल्या घरातून पळूनच जायचं. मग पळून जायचं तर आजोळ हेच हक्काचं ठिकाण असतं, परंतु मी आमच्या आत्याकडं आमच्या गावापासून एक 10-12 किलोमीटरवर असलेल्या गावाला पळून जायचं ठरवलं आणि पायी निघालो. निकालाचा दिवस उजाडला. डोक्यात एकच होतं की बाबा निकाल लागेल, काय निकाल लागणार माहीत आहे, अक्का बापू आपल्याला ठोकून काढतील, या भीतीनं मी निघालो आणि एक 10-12 किलोमीटर गेलो असताना 11-11:30च्या दरम्यान माझ्या वर्गातला अनिल वेदपाठक नावाचा विद्यार्थी सायकलवर माझा पाठलाग करत तिथं आला. दादा, मला वाटलं हा आपल्याला गोड बोलून घरी नेणार की बाबा चल म्हणून आणि परत आपली धुलाई होणार, पण तो अनिल मला म्हणाला, राजा तू चल, तू पास झालेला. मी म्हटलं शक्यच नाही, तू खोटं सांगतोय, अक्का बापूंनी तुला खोटं भरवून पाठवलेलं आहे आणि मी काही येत नाही. पण त्याच्या हट्टामुळं मी त्याच्या सायकलवर डबल सीट बसून मी शाळेत गेलो. तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी खरंच पास झालो आणि टक्के 44% घेऊन मी पास झालो. अहो काय आनंद! आणि तुम्ही हसताय, म्हणजे 44% आजच्या जमान्यात हसायचाच विषय, पण तरीही मला इतका आनंद झालेला होता की मी गुणवत्ता यादीत पहिला आलेलो होतो. तुम्ही म्हणाल ही असली कसली गुणवत्ता यादी, तर आमच्या बुरुड गल्लीतली 19 मुलं SSC ला बसली होती आणि मी एकटाच पास झालो होतो. तर अशा गुणवत्ता यादीचा नाद लागलेला एक वांड विद्यार्थी तुमच्या पुढे बोलतोय. आता हे सोडून द्या की पुढं दादा चांगले मित्र मिळाले, सुजितसिंहजी बऱ्याच ठिकाणी मग शिकत गेलो. शिवाजी विद्यापीठात BA ला पहिला आलो, MBA ला आमच्या सायबरमध्ये दुसरा आलो आणि पत्रकारितेत तर इतका मोठा झालो की देशाच्या राष्ट्रपती सोबत मी युरोपच्या दौऱ्यावर गेलो. ज्यावेळी विमानात बसलो त्यावेळी विमानाच्या खिडकीतून खाली बघताना मला माझी बुरुड गल्ली दिसत होती आणि त्या गल्लीतली माझ्यासारखीच ढ आणि भांड माझ्या वयाची माझी मित्रमंडळी दिसत होती. तर मी हे आज तुम्हाला का सांगतोय, तुम्हाला भूक लागलेली आहे याची जाणीव असूनही सांगतोय. माझी बायको पुढं बसली आहे, तुमच्या भुकेपेक्षाही माझं थोडं जरी भाषण लांबलं आणि ती डोळे वटारून बघायला लागली तर माझी काय खैर नाही. त्यामुळं मी तुम्हाला जे सांगणार आहे ते एवढंच सांगणार आहे की बाबांनो, काळ बदललेला आहे, आमचा काळ राहिलेला नाही. खरं तर सुजित सिंहजी भाग्यवान आहेत की यळगुड सारख्या संस्थेचं नेतृत्व करायला त्यांना मिळतंय. त्यांचे म्हणजे तात्यासाहेब मोहिते यांची पिढी, खरं तर तात्यासाहेबांनी थोडं जरी त्या काळाशी जुळून घेतलं असतं तर तात्यासाहेब आज महाराष्ट्रातले खूप मोठे माजी मंत्री म्हणून आपण त्यांचं आदरांनी उल्लेख, त्यांना आदरांजली अर्पण करत असलो असतो. परंतु यळगुडचा सत्कार भैयासाहेब तुम्ही केला, महाराष्ट्रातल्या सहकार चळवळीचा तुम्ही आज सत्कार केला असं मी म्हणतो आणि त्यामुळं मला मनापासून आनंद होतोय. आपण शेवटी वडीलधाऱ्यांना आदरांजली अर्पण करतो म्हणजे काय करतो? बाबासाहेबांना आज त्यांच्या स्मृती दिनानिमित्त भैयासाहेब आणि त्यांच्या कुटुंबानं एका चांगल्या चळवळीची पाठराखण करून आदरांजली वाहिली आहे. तुम्ही आम्ही सगळेजण विद्यार्थी म्हणून, विद्यार्थिनी म्हणून जे आपल्याला कर्तव्य दिलंय ते पार पाडून हे करूया, एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलतोय. भाषण विशेष लांबवण्याचं कारणच नाही, मलाही भूक लागलेली आहे, त्यामुळं भाषण आवडतो घेतो. जाता जाता माझे मित्र जयवंत पिसाळ असतील, आमच्या डिजिटल मीडियाचे सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष संतोष शिराळे की जे महाराष्ट्र टाइम्सचे जिल्हा प्रतिनिधी आहेत, त्याचबरोबर माझे मित्र महेंद्र गायकवाड, व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्व मंडळी की ज्यांचं नाव घ्यायला आदरणीय पालकर साहेब विसरले नाहीत, त्यांच्यापैकी जर कुणाचं नाव, त्यांनी घेतलेल्या नावापैकी जर कुणाचं नाव राहिलं असेल तर त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. बोलण्यासारखं बरंच आहे, परंतु अकॅडमिक किंवा पॉलिटिकल हे बोलण्याचं हे खरं तर अकॅडमिक बोलण्याचं व्यासपीठ आहे, परंतु तुम्हाला आणि मला आणि व्यासपीठावरील सर्वांनाच कार्यक्रम खूप वेळ होतोय याची जाणीव असल्यामुळं आणि नेहमीच पुढाऱ्यांच्या समाजातल्या अनेक लोकांच्या चुका काढायची सवय पत्रकार म्हणून आम्हाला असते आणि तशा प्रकारची माझी कोणी चूक काढू नये की बाबा कार्यक्रम लांबलेला असताना हा उगी आपलं भाषण करत राहिला याची जाणीव असल्यामुळं मी थांबतो. माझे मित्र भैयासाहेब जाधवराव, तुम्ही सर्वजण आणि हे टाळ्याचं हत्यार भारी आहे बघा. म्हणजे कुणाला थांबा म्हणायची गरजच नाही, टाळ्या वाजवत राहायचं. त्यामुळं तुमच्या टाळ्या अधिक वाढायच्या आत. आणि मदन दादानं जो सल्ला दिला, दादा मुलांना तुम्ही सल्ला दिला मान्य आहे, परंतु कसं आहे, सध्या लाडक्यांचा जमाना आहे. ही लाडकी बहीण, आता लाडके विद्यार्थी म्हणा, थोडं लाडके विद्यार्थी, लाडके ढ विद्यार्थी म्हणून तुम्ही शाबासकी दिली की असं गमतीचा भाग सोडून प्रामाणिकपणे अभ्यास करा, प्रामाणिकपणे मित्रावर मैत्रिणीवर प्रेम करा, आपल्या शिक्षकावर प्रेम करा, एवढा सल्ला देतो. प्रेमाचा सल्ला लगेच कळला तुम्हाला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.